नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. तर हा तुम्हाला क्लिप टाकलेली आहे आधी स दसऱ्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळची. तर इथे ना देवीला ज्या साड्या मिळालेल्या आहेत त्याचा लकी ड्रॉ काढण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा थोडंसं शेअर करूया. तर इथं सगळ्या महिला बसलेल्या आहेत सोसायटीमधल्या आणि आता साडीचं अनाऊन्समेंट करणार आहोत की कुणाला साडी भेटेल म्हणून. तर आता इथे एक चिठ्ठी काढली, तर शिविंगमधल्या ताईंना साडी भेटली पहिली. तर त्यांना नाव वगैरे घ्यायला सांगत होते, तर त्या बोलल्या नाही घेणार. तर मग ते परत घेतलं त्यांनी, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि शिविंगमधल्याच ताईने त्यांचा सत्कार केला. तर देवीला ज्या साड्या आपल्या ओटी भरायला आल्या होत्या तर त्या त्यांनी लकी ड्रॉमध्ये काढलेल्या आहे. तर आता मस्त परत त्यांनी नाव वगैरे घेतलं. परत आता दुसरी चिठ्ठी काढायची आहे, तर ह्या मुलीला बोलवलं, तिला नाव वगैरे सांगायला लावलं आणि नंतर मग दुसरी चिठ्ठी काढणार आहे. तर असं छानपैकी एका विंगमधून दोन तीन साड्या त्यांना मिळाल्या आणि सगळ्या विंगच्या नंबर टाकले होते, रूम नंबर, ज्याचा नंबर येईल रूम नंबर त्याच्या चिठ्ठीवर त्याला साडी भेटणार असं चिठ्ठ्यांचं टाकलेलं होतं. नाव वगैरे नव्हते टाकले. विंगमध्ये जेवढे रूम आहेत त्यांचे नंबर टाकले होते, त्या दुसऱ्या विंगमध्ये, तिसऱ्या विंगमध्ये, असं तीन विंगच्या रूमांचे नंबर चिठ्ठ्यांवर टाकले होते. तर तसं ज्याच्या रूम नंबरचं नाव येईल त्यांनी साडी मिळणार होती त्यांना. तर आता परत शिविंगमधल्याच ताईंना साडी मिळालेली आहे. तर ही साडी आहे ना शिंदे ताईला मिळाली. तर आता त्यांचा पण सत्कार करूया आता. तर देवीचं असं छानपैकी म्हणजे साड्या सगळ्यांनाच वाटत होतं आम्हाला पण भेटावा, पण आता ज्याच्या नशिबात आहे त्यालाच मिळाल्या त्या. तर पण जाऊ दे, तरी पण चांगलं वाटतं, कुणाला का होईना मिळाल्या ना, मिळण्याशी मतलब. तर आता इथे आहे ना शिविंगमधल्या शिंदे ताईला मिळाली, तर त्यांचा पण सत्कार मीच करणार आहे. तर म्हटलं चला त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेऊया, त्यांचा पण साडी देऊन स्वागत करूया. तर छानपैकी अशी त्यांना पण साडी दिली आणि कारण त्यांचं नावच आलं ना त्याच्यामुळं मग त्यांना साडी मिळाली. तर मी त्यांना हळदी कुंकू लावून घेते आणि हातात साडी देऊन त्यांचा सत्कार करत आहे. तर छानपैकी असं इथं कार्यक्रम चालू आहे. ते दादा अनाऊन्समेंट करतात आणि त्यांना नाव घ्यायला सांगितलेलं आहे. आता त्यांनी पटकन नाव घेतलं आणि मग मी साडी देऊन आम्ही इकडं जागेवर येऊन बसलो. तर बाबीचं पण काहीतरी चाललं होतं पाया पडायचं. त्याच्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येत आहे तुम्हाला, दसऱ्याच्या दिवशीचा हा. तर दसऱ्याच्या दिवशी सकाळी मी उठून आंघोळ वगैरे करून घेतली. परत आता दहा दिवस देवा वगैरे काय हलवले नव्हते, तर सगळे देव काढून घेतले बाजूला. परत चांगले आंघोळ्या घालून घेतल्या देवाला. त्याच्यानंतर हार, झेंडूची फुलं आणून दिले मला. मग मी हारबीर ओवले सगळे. परत घराला हार घातला, देवाला घातला, देवाची पूजा झाली. सग गाडीला पण हार नेऊन दिला खाली.
तर मिस्टरांनी गाडीला पण हार घालून आले सकाळचं. असं सकाळचं चाललं होतं देवपूजा वगैरे, घरातली साफसफाई, मग सगळं आवरून घेतलं आणि मग म्हणलं आता नाश्त्याला काहीतरी बनवावं, आता उशीर पण झाला आहे, दहा वाजले तर. तर आता स्वयंपाक तर एवढ्या लवकर कोणी खाणार नाही. मग मी काय केलं, पोहे केले सगळ्यांनाच. म्हणलं पोहे खाऊया, नंतर स्वयंपाक करूया. थोडंसं दमाने झालं तरी पण चालेल, कारण सगळ्यांना सुट्टी होती दसऱ्याच्या दिवशी, घरातच होते सगळे. तर मग मी इथं कढईमध्ये ना कांदा, मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता टाकून जिऱ्याची मोहरीची फोडणी दिली आणि पोहे करायचं काम चालू आहे. पोहे मी आधीच भिजत ठेवले होते, त्याच्यानंतर मग आता कढईत टाकून गरम करून घेते चांगले. पोहे काय पटकन पण होतात आणि आवडतात. आम्ही असं आठवड्यातून एखाद्या वेळेस पोहे होतात आमच्या घरामध्ये. रोज काय सकाळचा वेळ नसतो, सकाळचं चपाती भाजीच बनवायला लागते, त्याच्यामुळं मग आठवड्यातून एखाद्या वेळेस किंवा पंधरा दिवसातून असे पोहे घरामध्ये बनले जातात किंवा असं कधी कोणाला मध्ये खायचे असले तर मग द्यायला लागतात बनवून. तर आता इथं पोहे तयार झालेले आहेत, सगळे बसलेत नाश्ता करायला खाली. मी सगळ्यांना आता वाढून देते. तर असं होतं रुटीन सकाळचं दसऱ्याच्या दिवशीचं पोह्यांचं दुपारपर्यंत. त्याच्यानंतर मग आता स्वयंपाक वगैरे आवरून घ्यायचा आहे मला. म्हणलं पोहे, मा माझा पण उपास सुटलेला होता तर मी पण नाश्ता केला पोह्यांचा, मला पण घेतले आणि त्याच्यानंतर सगळे कामं आवरले आणि स्वयंपाक पण करून घेतला. आम्हाला जायचं होतं देवीला. आता कुठल्या देवीला जायचे आणि कुठे आहे तर ते तुम्हाला मी दाखवते. तर मी घरातून सगळं सामान वगैरे हातात पिशवी घेऊन आलेली आहे वट्टीलच्या देवीच्या. तर आता आम्ही गाडीत चाललेलो आहोत. जराशी लांब आहे, जवळ नाही आहे तिथून. तर तिथे आहे ना मिस्टर उभे राहिले तर आणि विशाल गाडीत जाऊन बसलेला आहे. तर आता आम्ही मागे बसलो दोघीजणी, वैष्णवी मी, त्याचे पप्पा बाजूला बसलेत विशालचे. विशाल गाडी चालवतोय. तर त्याला आहे ना असं गर्दी नसली ना तर देतात ते गाडी हातामध्ये, पण जास्त ट्रॉफिक वगैरे असलं ना तर गाडी नाही हातामध्ये देत. पण आता इकडे आहे ना, इकडं पण मोठ्या मोठ्या गाड्यांची लाईन असते खूप, पण आता आज जरा कमी होतं सणामुळं, कारण सगळ्या गाड्या दसऱ्याच्या दिवशी बंदच असतात ना, सुट्टी असते सगळ्याला, त्याच्यामुळं थोडासा रस्ता रिकामा होता. तर इकडे आहे ना हा रस्ता उलवे टू प पनवेल परत उरण इकडे जातो ना हा रस्ता, त्याच्यामुळं मग आम्हाला जायचं होतं पनवेलला. तर पनवेलमध्येच देवीचं ठाणं आहे, एकदम जागृत ठाणं आहे देवीचं. तर हे बा आलोत आम्ही आता पनवेलमध्ये. तर इथं छानपैकी असं सगळ्या बायका आलेल्या होत्या देवीला ओटी भरायला, कोणी नैवेद्य घेऊन. तर इथं गर्दी थोडीशी कमीच होती, पण जागा भरपूर असल्यामुळं काय एवढे जास्त गर्दी जाणून आली नाही. तर कोण असं सगळं बरेचसे देव आहेत, अजून तुम्हाला मी दाखवते इथं. तर इथं सगळ्या लेडीज अशा बसल्या होत्या देवाची देवीची वटी वगैरे भरून. तर इथं आता आम्ही चाललोत मंदिराकडे. साधं मंदिर आहे सि असं, पण एकदम मस्त त्यांनी बनवलेलं आहे, पत्र्याचंच आहे. अजून काही जास्त काम केलं नाही, पण आता करतील नंतर ते. तर इथे आहे ना पिंपळाचं झाड आहे, पिंपळाचं, त्याच्याखाली ते वगैरे ठेवलेले आहेत. तर तुम्हाला पाटी दिसतच असेल बोर्ड, मोठा देवी रेणुका माता. तर आता आम्ही काही गावाला एवढ्या लांब जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं मग आम्ही इथंच दर्शन करायला जिकडं असेल तिकडं आम्ही दरवर्षी जातोच मोठा देवीला.
तर इथं थोडीशी लाईन होती, मग आम्ही लाईनीत उभा राहिलो. वटी वगैरे सगळं ताटात काढून घेतली. हे बघा, जागृत देवस्थान म्हणजे जागृत देवीचं स्थान आहे इथं, त्याच्यामुळे आहे ना सगळे लोक इथं पाया पडायला येतात मुंबईमधले. तर देवीच्या ह्याला माळा वगैरे सगळं लावलेलं होतं, सजावट लायटिंग बिटिंग एवढी भारी केली होती. तर इथं आता लगेचच आम्ही थोडीशी गर्दी, दोन चार बायका, आता आम्ही देवीची पूजा करून घेतो. देवीला हे करून म्हणजे हार वगैरे घालून घेतो. तिथं मी अगरबत्तीची आरती करून घेते. अगरबत्ती बाहेर लावायची, तिथं लावायची नाही. तर मग इथं आहे ना परड्या भरणारवाल्या ताई असतात, त्या परड्यावाल्या, त्यांना पण आम्ही पीठ मीठ देऊन त्यांच्या परड्यामध्ये परड्या भरून घेतल्या. तर मी काय आणलं नव्हतं, पण त्यांचंच घेतलं आणि भरलं. तर पीठ मीठ आणि तांदूळ असं काहीतरी ते आणलं होतं, मला काय एवढं माहीत नव्हतं. तर मग तिथं गेल्यावर माहीत झालं, तर मग मी त्यांचंच घेऊन त्या परड्यावाल्यांच्या परड्या भरल्या. तर एकदम त्या पण अशा लाईनशीर बसल्या होत्या. परड्या भरून आम्ही इथे आहे ना मग बाहेर आलो. तर इथे आहे ना शनीचे नवग्रहाचं पण होतं, तर त्याच्या पण पाया पडलो. तर आम्ही इथं नवग्रह इथं असे स्थापना केलेले आहेत. तर इथे एक सगळ्या ग्रहांच्या पाया पडलोत आणि नंतर मग बाहेर आलो. तर आम्ही ना जवळच आमच्या नंदाचं घर होतं, तिकडं जाणार होतो थोडा वेळ, म्हणजे पाच दहा मिनटं फक्त, कारण उशीर झाला होता. पण जवळ असल्यामुळं विशालचे पप्पा बोलले चला गडीभर जाऊया आणि लगेच माघारी येऊ. तर गेलो त्यांच्या इथं पाणी वगैरे घेतलं, चहा पाणी पिलो. ते पण बसलेले आहेत तिथं, ननंद नंदावा, त्यांचे पोरं नव्हते, बाहेर गेलते. तर मग त्यांच्या घरी येऊन निघालो होतं आणि न तिथं पुढे पनवेलचा सिग्नल लागलेला आहे आता इथं. तिथं दोन मिनटं गाडी थांबली, कारण सिग्नल चालू असताना गाडी चालवायची नसती, त्याच्यामुळं मग उभं राहायला लागतं. समोरच्या गाड्या जाईसपर्यंत आपली गाडी थांबायची. त्याच्यानंतर आम्हाला येता येता सात वाजले घरी. सात वाजता आल्याच्यानंतर स्वयंपाक मी दुपारी करून ठेवला होता, म्हणून मग काय नाही वाटलं. आल्यावर मग इथं पोरांचे पुस्तकं, वह्या, परत लॅपटॉप दिदीचा, त्याची पण पूजा करायची होती. बाकीच्या देवांची तर मी सकाळीच करून घेतली होती, पण थोडीशी इथं सोनं वगैरे वाहून घ्यायचं होतं आणि मस्तपैकी मग सोनं पण आणलं होतं. तर इथं मी वा दिवा बिवा लावून अगरबत्ती लावून ह्या वस्तूंची पण साहित्याची पूजा करून घेतली आम्ही दोघांनी, पोरांनी पण केली. तर मग असं छानपैकी आमचं पूजा वगैरे झालं. त्याच्यानंतर ना आम्हाला खाली जायचं होतं जेवण करून, कारण गट घेऊन जायचा होता देवीबरोबर. देवीसोबतच गट नेतात इथले. तर मग देवी जाणार होती ना, टेम्पोमध्ये नेणार होते. तर मग आता हे गट आहे ना देवीबरोबर मी तिकडं पाण्यात सोडायला चाललेले आहे घेऊन. आम्ही सगळेच चाललोत. मग आता बाहेर घेतला आहे गट, गठाला अगरबत्ती वगैरे लावली. आता झालं गठाचं गट चाललेलं आहे देवीसोबत. तर आता खाली पहा इथं आहे ना गट घेऊन आम्ही देवीपाशी उभा राहिलेलो डोक्यावर, आणि देवी आत टेम्पोत बसवली आणि पोरं पण बसलेत बाजूला ते बारकाले. तर इथं.